पाणी किती आहे आहे तिकडं. सद्भाव सोलर. तरी बी हे एक इथं अर्ध पाणी निघत आहे. हे पहा मित्रांनो, हे अर्ध आहे. नीट पॅन्ट घालायची ना. झाली टेस्टिंग हा. नमस्कार मित्रांनो, ढगाळ वातावरणात सद्भाव सोलर पंप किती पाणी मारत आहे ते आपण पाहणार आहे. अर्ध पाणी निघत आहे, अर्ध इथं घाण निघायला लागली त्यातली. हे पहा सोलर, ते सोलर आहे, तिथून पाणी मारित आहे इथं. 5 HPचं सोलर आहे सद्भाव. ढगाळ वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, ढगाळ वातावरणात सद्भाव सोलर पंप किती पाणी मारत आहे ते आपण पाहणार आहे.